ते धरक, ते धरक। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहे जिओ मराठी न्यूज सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बे आयकॉन वरती देखील क्लिक करा मोफत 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 नागरिक हो बाळंतपणाची चिंता सोडा नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि केवळ एवढेच तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अम्ब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत भिवघाट येथील डॉक्टर यमकर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा उपक्रम मर्यादित कालावधीसाठी तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला रेडीमेड असो किंवा आपल्या निर्मिती अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचर साठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉल पैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉल ची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेट सह सर्व प्रकारच्या फर्निचर वर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी विट्यातील बालाजी फर्निचर मॉल ला अवश्य भेट द्या पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय मायनी रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर खानापूर तालुका खरेदी विक्री संघाची सहासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा भावपूर्ण वातावरणात संपन्न झाली आहे खरेदी विक्री संघाचे माजी व्यवस्थापक वसंतराव तात्या इनामदार यांच्या निधनानंतर सर्वसाधारण सभा भाऊक वातावरणात पार पडली आहे यावेळी खरेदी विक्री संघाला माननीय आमदार अनिल भाऊ बाबर खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ असे नाव देण्यात आले या कार्यक्रमादरम्यान आमदार सुहास बाबर भाऊक झालेत आज भाऊंच्या नावाची दोरी ओढली तेव्हा सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी होतं आजच्या दिवशी इनामदार तात्यांचं जाणं मनाला फार वेदनादायी आहे असे भावनिक उद्गार आमदार सुहास बाबर यांनी यावेळी व्यक्त केलेत खानापूर तालुका खरेदी विक्री संघ संगा। या संघाच्या सासठाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी या ठिकाणी उपस्थित या संघाचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचे सर्व सदस्य संघावरती आणि अनिल भाऊंच्यावरती प्रेम करणारे समोर उपस्थित असलेले सगळे सभासद मंडळी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींचं नाव घेतलं तर थोडंसं अवघड होईल पण आज जी मी बघतोय अशी या दहा बारा वार्षिक सर्वधन सभेसाठी जी पहिल्यांदाच उपस्थित आहेत पंतकाकांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे आदरणीय गंगाधर अप्पांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे आदरणीय गजा भाऊ ड्युटी आमचे भाऊ पहिल्यांदाच आला ना मीटिंगला मी बघितलेलं नाही म्हणजे मी माझ्या बघण्यामध्ये जे आज पहिल्यांदा आलेत आमचे संजयराव मोहिते साहेब या ठिकाणी मिटिंगला पहिल्यांदा आलेत पहिल्यांदा मिटिंगला आलेल्या सगळ्या सदस्यांचं मी तुमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो मनोगत व्यक्त करत असताना पण त अनेक भाषणं केली या दहा पंधरा वर्षामध्ये कधी भाषण करताना अवघडले असं वाटलं नाही पण आज मात्र भाषण करताना थोडं अवघडल्यासारखं वाटतंय त्याला दोन तीन कारण आहेत एक ह्या खरेदी विक्री संघाला भाऊंच नाव द्यायचं हा निर्णय सगळ्या सभासद मंडळींनी घेतला आणि आज भाऊंचं नाव देत असताना आनंद व्यक्त करायचा का दुःख व्यक्त करायची ही भावना मात्र माझ्या मनामध्ये अत्यंत दाटून आलेली आहे कारण आज महाळाचा कार्यक्रम होता आणि मी ते सगळे विधी करून या कार्यक्रमाला आलो आहे आणि ज्यावेळेला विधीला बसतो त्यावेळेला आई वडिलांच्या समोर फोटो बघितला की त्या भावना अत्यंत तीव्र असतात आणि मग आता आज आई जाऊन तीन वर्ष झाली भाऊना जाऊन जवळपास दीड पाऊन दोन वर्ष झाले भाऊ पण ते दुःख काय अजून पाठीमागचं संपत नाही आणि ते संपतं कधी ज्या वेळेला ह्या व्यासपीठावरची सगळी मंडळी बघितली ज्या वेळेला समोर बसलेली अनिल भाऊंच्या बरोबर चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ज्या लोकांनी काम केले त्या लोकांना बघितलं की थोडंसं असं वाटतं की आजही भाऊ माझ्यात आहे तुमच्या रूपाने का असं ना पण ते कुठं ना कुठंतरी माझ्यात आहेत असं मंडतरी होणार नाही म्हणून ज्या वेळेला मला अन्नाने विनंती केली होती की तुम्ही ते उद्घाटन करा मी नाही म्हणून सांगितलं भाऊंच्या बरोबर ज्यांनी काम केले त्याच लोकांनी ते उद्घाटन करावं अशी मी इच्छा व्यक्त केली कारण पंत काका जेवढा माझा अधिकार आहे त्याच्यापेक्षा कैक पटीनं तुमच्या सर्वांचा भाऊं ते अधिकार आहे त्यामुळे तुम्ही तो निर्णय घेतला होता तुम्हीच त्याचं उद्घाटन करावं अशी मी त्या ठिकाणी विनंती केली आणि दुसरी गोष्ट अशी की दुर्दैवानं गे गे तात्या गेले आज म्हणजे आज जरी तात्या ह्या एक दोन वर्षामध्ये आजारानं झुंजत असले तरी सुद्धा तात्यांचं आज जाणं काय मनाला थोडंसं वेदनादायी झालं असं म्हणतात की वागू होणार नाही कारण स्थापनेपासून आजपर्यंत तात्यांनी त्या संघाच्या जडणघडणीमध्ये प्रचंड मोठं योगदान कदाचित म्हणजे ती तात्यांची जागा कोण भरून काढू शकेल का हीसुद्धा मनामध्ये शंका निर्माण होऊन पण काम त्यांनी तात्याने ता त्या ठिकाणी केलं होतं आजही त्या संघामध्ये गेल्यानंतर तात्यांचा तो दिवाणजीचा डायस बघितला तर तात्यांची आठवण तर हयात कधी जाणार नाही असं त्या व्यक्तीचं योगदान होतं दुर्दैवानं बरोबर आज आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळेस तात्या आपल्यातून जाणं की थोडंसं अत्यंत त्या ज्या भावना आहेत त्यात आणखीन तीव्र करणारी घटना दुर्दैवानं आज आपल्यामध्ये घडली मी अण्णाला म्हटलं होतं की कॅन्सल करता येते का बघा कारण जेवढं आपलं योगदान आहे त्यापेक्षा काही पटीनंच अत्यंत योगदान होतं पण अण्णा म्हणले आज सगळे सभासद येणार आणि बऱ्याचशा सभासदांना गे तात्या गेलेलं असं माहीत नसल्यामुळं म्हटलं आता अगदी थोडक्यामध्ये कार्यक्रम करूया आणि आपण त्या ठिकाणी कार्यक्रम संपूया त्यामुळे मी तात्यांना आमच्या कुटुंबाच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या वतीनं खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहत अनेक वक्त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं अनेक वक्त्यांच्या भावना आज खऱ्या अर्थानं म्हणजे आता तुमचं कुणाचं लक्ष होतं का नाही पण जेणे जेणे त्या संघाला भाऊंचं नाव देताना जेणे जेणे दोरी ओढली त्या सगळ्यांच्या डोळ्यां डोळ्यांमध्ये सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी होतं मी त्यांना जळून बघितलं त्या भावना समजून घेणारा मी कार्यकर्ता आहे पण आज तुमच्या सर्वांनी जो निर्णय घेतलाय कदाचित काय थोडं पुढे मागं झालं असेल सवाजी साहेब थोडं शेवटी असाय सहकारी संस्था चालवत असताना बावीसशे सभासदांपैकी बावीसशे कधी उपस्थित राहत नाहीत शंभर राहिले दोनशे राहिले चारशे राहिले तरी सुद्धा मला असं वाटतं की ज्या अडीचशे साडेतीनशे लोकांच्या ज्या भावना होत्या त्या त्या तुमच्या सहित बावीसशेच्या बावीसशे लोकांच्या भावना होत्या असं म्हणलं तरी काय चुकीचं ठरवणे असं मानणारा मी आहे अनिल भाऊ आमदार म्हणून त्यांचं नाव देतोय असं नाही मला असं वाटतं की तुम्ही सगळे त्यातून थोडं आहे तुम्ही आता अडचण जे असल्यामुळे तुम्हाला दुष्काळाची जाणीव थोडीफार कमी आहे पण इतर तालुक्याचं जर तुम्ही पार्श्वभूमी बघितले तर अत्यंत कठीण अवस्थेमध्ये आपला असणारा तालुका आज पंतकारांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की आज सुजलाम सुफलाम होण्यामध्ये आपला तालुका आटपाळ तालुका त्या ठिकाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या टेंबूच्या सगळ्या कामांच्यामुळे आज यशस्वी होतोय खरेदी विक्री संघाची पूर्वीची अवस्था आणि पाणी आल्यानंतरची अवस्था तुम्ही जर कदाचित जुने अहवाल काढून बघितले तर त्याच्यामध्ये खूप मोठा बदल त्या ठिकाणी शंभर टक्के झाला असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही पण पंत काका हे सगळं होत असताना मला असं वाटते जिल्ह्यामध्ये जे एक दोन खरेदी विक्री संघ चालतात त्यात आपला एक नंबरला असावा बाकी सगळे बऱ्यापैकी बंद अवस्थेत म्हणजे सदन भागातले सुद्धा शेतक सहकारी तत्वावरचे शे, खरेदी विक्री संघ बंद अवस्थेत आहेत पण गेले अनेक वर्ष ह्या संघाचा कारभार इतक्या चांगल्या पद्धतीनं चालू आहे सगळे संचालक मंडळ ह्या संस्थेवरती विश्वास ठेवणारे सगळे सभासद ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं ह्या संघामध्ये आजही त्या दर्जानं काम करण्याची जबाबदारी ह्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी पार पडली कदाचित तुम्ही किती अभ्यास केला मला माहीत नाही पण ज्या वेळेला पाणी फिरल्यानंतर आपला जेव्हा व्यवसाय वाढला होता त्यावेळेला ते तेवढ्याच पटीमध्ये आपल्याला कॉम्पिटिशन सुद्धा हो वाढलं होतं कारण आज तुम्ही जर पासष्ट गावामध्ये आपल्या गेला तर मला असं वाटतं लहान गावं सोडली तर प्रत्येक गावामध्ये आज कृषी सेवा केंद्राची दुकान आहेत म्हणजे इतकी मोठी दुकान पहिली छोटी छोटी दुकान असायची प्रायव्हेट पण आज पंत काका चार पाच लोक एकत्र येऊन मोठा व्यवसाय म्हणून की कृषी सेवा केंद्राचं त्या ठिकाणी काम पाहतायत कदाचित तुम्हाला माहित नसेल काही पत्रकारांनी ह्या टेंबूचं पाणी आल्यानंतर झालेला बदल ह्याचा अभ्यास करण्यासाठी काही लोकांनी सर्वे केला होता राजू काळे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं काम करत होते त्यांनी काढलेला आकडा असा आहे की अडीच हजार कोटीचा टर्न ओव्हर ह्या कृषी सेवा केंद्रांचा आहे आपल्या इथल्या म्हणजे इतका मोठा व्यवसाय होतो पण तो आता विभागला गेला तरुण मुलं ज्या मुलांना नव्या व्यवसायाची वाट मिळते ती मुलं ह्याच्यामध्ये आल्यामुळे आज अनेक ठिकाणी तो कदाचित आपल्याला एक कॉम्पिटिशन आपलं सुरुवात झाली स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झाली आणि ही स्पर्धा करत असताना प्रामाणिकपणे आणि निकोपपणे व्यवसाय करणारा एकमेव खानापूर तालुका खरेदी विक्री संघ आहे तुम्ही औषध घेत असताना खत घेत असताना बी बियाणं घेत असताना बाहेर घेणं खाजगी दुकानामध्ये आणि संघाच्या दुकानामध्ये घेणं ह्याच्यामध्ये पण त्या का जमीन आसमानचा फरक आहे आज त्या सगळ्या जबाबदारी घेऊन आपण संघ आपला त्या ठिकाणी काम करतो जसं अण्णांनी सांगितलं की ओ फॉर्म भरला पाहिजे आता ओ फॉर्म जरी अण्णा म्हणला असेल की सगळ्यांना आहे मॅन्डेटरी आहे भरला असला पाहिजे तरी सुद्धा अण्णा आपण प्रामाणिकपणे भरू खाजगीवाली त्याला काहीतरी मार्क काढणारच ती कसा काढणार त्यांचं ते काढतील पण त्यांना तो बर्दंड लागू नये म्हणून आपा काढणारच ते त्यांच्या पद्धतीने व्यवसाय करणार चुकीचा माल विकणार आपण तसं न करता आपण आपल्याला किती पैसे मिळतात याच्यापेक्षा आपल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करत असतो मला काही गोष्टींचा उल्लेख करावा लागेल सव्वाशे साहेबांची अशी इच्छा होती की कि डिव्हिडंड किती टक्के वाटला तर तुम्ही सांगितलं पंधरा टक्के वाटला त्यांचं म्हणणं असं आहे की पंधरा टक्केपेक्षा जास्त करावं तर दुर्दैवानं कायद्यानं बंधनकारक आहे पंधरा टक्केपेक्षा जास्त आपल्याला देता येत नाही हा पहिला मुद्दा झाला दुसरा मुद्दा असा आहे की जेव्हापासून मी जवळून ह्या संघाचा कारभार तुम्हाला आम्ही कधी हस्तक्षेप करत नाही पण लांबून ज्याला बघत असतो त्यावेळेला मी आपल्या सभासदांच्या सगळ्या लोकांच्या हे नजरेत आणून दिलं पाहिजे की पन्नास रुपये आपली सभासद फी होती कुणाचे म्हणजे काही लोकांचे पन्नास रुपयेसुद्धा जमा होते हां पंचवीस रुपये होते परत शंभर रुपये झाली शासकीय नियमानुसार हजार रुपये तुम्ही आता पाचशे केले आणि परत हजार केले तो भूर्दंड तुम्हाला लागू नये म्हणून खरेदी विक्री संघानं ह्या सगळ्या सभासदांची ही सगळ्या रकमा ही स्वनिधीतनं तिने त्यांच्या भरून तुमचे स सभासद रेग्युलर करून घेतले हा पूर्ण केले प्रत्येक के वेळेला काहीतरी वस्तू तिने देण्याचा प्रयत्न केला आज सहकाराची अत्यंत वाईट अवस्था असताना पंधरा टक्के का असणार पण डिव्हिडंड देण्याची जबाबदारी ह्या वेळेला संघ आपला प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय उलट जर आकडेवारी बघितली तर मागच्या पक्षात ह्या व्यवसाय कमी झाला आहे म्हणजे आधी पाणी आलं ना आता ह्या वर्षी इतका प्रचंड पाऊस पडला आहे की मला असं वाटतं कंपॅरेटिव्हली बी बियाणांचं सेल तुमचा कमी झाला असेल वीस लाखाचं उत... विक्री ह्या वेळेला पावसामुळं कमी झाले आणि ज्यावेळेला बियाण्यांची विक्री कमी होते तेव्हा ऑटोमॅटिक बियाण्यात वीस लाखा टक्के झाला आणि खतांचं परत विक्री त्या ठिकाणी कमी होत असते ह्याला निसर्ग जबाबदारी आली का, का तुम्हाला आम्ही दोषी ठेवणार नाही पण एक गोष्ट मात्र अत्यंत काळजीपूर्वक हो का आहे तुम्ही तुम्ही म्हणजे माझ्या वडिलांचं नाव देत असताना मला आनंद होणं स्वाभाविक आहे पण पण काका तुम्ही जे भाषणात सांगत होता की ज्या वेळेला एखाद्या संस्थेला आपण भाऊंचं नाव देतो त्यावेळेला ती संस्था त्या पद्धतीनं त्या पटीनं विकसित झाली पाहिजे ही भूमिका आपली होत असताना कारण मला ते एक प्रेशर होतं कारण जेव्हा भाऊंचं नाव देतो त्यावेळेला ही संस्था आणखीन चांगल्या पद्धतीनं कशी विकसित होईल चांगली होईल हे बघणं आता माझ्यासहित तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे माझा तुम्हाला शब्द आहे की तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये शासकीय पातळीवरती व्यक्तिगत पातळीवरती जिथं जिथं माझी मदत लागेल ज्या पद्धतीनं स्वर्गीय भाऊनी तुम्हाला मदत केली होती ज्या पद्धतीनं माननीय मोहनशेटदानी तुम्हाला मदत केली होती त्याच पद्धतीनं माझी जबाबदारी म्हणून निश्चितपणे मी तुमच्या ह्या संघाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे तुम्हाला कुठेही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही जिथे जिथं तुम्हाला मदत लागेल ती सगळी करण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी पूर्ण करतोय आहे मध्ये शाखा व्हावं असं सगळ्या लोकांचं म्हणणं आहे कारण मला वाटतं तुमच्या गावात किमान चार पाच कृषी सेवा केंद्राची दुकानं असतील हा दोन संघ आहेत आणि दुकानं खाजगी किती आहेत चार पाच दुकानं आहेत सात हजार एकर क्षेत्र त्यांचं आहे आता हा माझं म्हणणंच तुम्हाला एवढं आहे की कितीही दुकानं झाली तरी सुद्धा विश्वासार्ह जी ह्या संघाची आहे एवढी विश्वासार्हता कुणाचीही नाही एवढा लोकांचा प्रचंड विश्वास आपल्यावरती आहे माझी तुम्हाला विनंती आहे भांडवलासाठी आपण काहीतरी करू पण आळसंद मध्ये आपली शाखा होण्यासाठी तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी माझी विनंती तुम्हाला मी या निमित्तानं करतो चालत येता येता भाषणाला उठलो आणि आपानी माझे शर्ट पकडला पाठीमागांना तेवढं आमचं संपून द्या एक खानापूरला आमच्या संघाची शाखा आहे पण ती शाखेला जागा कमी पडते तीन ठिकाणी मटेरियल ठेवले आणि त्याचं भाडं जितकं जातंय तर तिथं एक शासकीय जागा होती ती जागा कलेक्टर साहेबांच्याकडून त्यांना भाडे तत्वावरती मिळवून द्यायचं आहे भाडे तत्वावर द्यायचं ना विक्री करता येत नाही शासनात जागा आपला तो स्वभाव नाही ते नाममात्र मात्र भाडे तत्वावरती ती जागा खरेदी विक्री संघाला देण्यासाठी ज्यावेळेला राजा दयानंद साहेब कलेक्टर होते त्यावेळेला प्रस्ताव आपण दिला होता पण काकडे साहेबांशी माझं हे बोलणं नाही पण मी येत्या दोन तीन दिवसामध्ये आपण काकडे साहेबांची भेट घेऊ आणि ती जागा खरेदी विक्री संघाला भाड्यानं घेऊन आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा संघ करावा अशी मी तुम्हाला हे करतो कारण आजपासून बरोबर एक वर्षाच्या अंतरानंतर सहाव्या टप्प्याचं काम ज्याला पंत काका पूर्ण होईल त्यावेळेला घाटमात्याच्या प्रत्येक गावामध्ये इंच ना इंच जमीन भिजली जाईल आणि मला असं वाटतं की खानापूरचा तुमची शाखा ही खूप चांगल्या पद्धतीने त्यावेळेला काम करेल खूप मोठा बदल त्यानिमित्तानं नाही आत्ता चांगलीच आहे पण अजून काही गावं भिजायची जा राहिली आहेत आपली ते ज्यावेळेला टेंबूच्या पाण्याने पूर्ण होतील त्यावेळेला निश्चितपणे ते काम सगळं पूर्ण होईल सभासदांना माझी विनंती आहे म्हणजे मला सव्वाशे साहेब आज सुद्धा एवढ्या संख्येनं सभासद येतील की नाही मला शंका होती पण आज मला असं वाटतं की आज सगळ्यात जास्त संख्येनं आज सभासद आपले ह्या ठिकाणी एकत्रित आलेत ही संस्था सहकार्य तोर ते आपण चालवत असतो त्यामुळं जेवढा आमचा अधिकार आहे तेवढाच ह्या संस्थेवरती तुमच्या सर्वांचा अधिकार आहे तुम्हाला ह्या संस्थेच्या कारभाराविषयी कधीही तुम्हाला काय वाटलं तरी अगदी दिलखुलासपणे समोर या तुम्ही आमच्या संचालक मंडळाला भेटा तुम्हाला अपेक्षित जे कामकाज करणं अपेक्षित आहे ते सगळं पूर्ण संचालक मंडळ करेल त्या तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही मी पण काका मी सगळ्या व्यासपीठावरची मंडळी समोर बसली कारण नावं घ्यायची म्हटली तर असं आहे की सगळ्यांचं नाव घेतलं पाहिजे आणि तुम्ही जसं म्हटलं की मला आता विधानसभेची निवडणूक जवळपास नऊ दहा महिने पूर्ण झाले भाऊनी केलेलं काम त्यापेक्षाही विशेष पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो आज जाहीर कबुली देतो तेवढं काम कधीच होणार नाही इथून पुढच्या काळामध्ये म्हणजे या मतदारसंघाच्या आजपर्यंतच्या स्थापनेपासून आजपर्यंत जर इतकी वर्ष काढली तर मला असं वाटतं की ही उपसा सिंचन योजना ह्याच्या एवढं मोठं काम आता कधी होईल का नाही अशी मला थोडी शंका आहे जवळपास आता किती ते पैशात मोजण्या मोजण्यासारखा मी कार्य करताना त्याला सात हजार कोटी गेले का आठ हजार कोटी गेले मला माहीत नाही पण त्याहीपेक्षा ह्या मतदारसंघातला माणूस ना माणूस उभा करण्याची किंमत ह्या पाण्यामध्ये होती आणि आशिया खंडातील सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना ही फक्त भाऊ होते म्हणून त्याला पूर्ण झाली ना अन्यथा ही योजना पूर्ण झाली नसती भाऊ सभापती असताना पिण्याचं पाणी टँकर चालू होतो मी उपसभापती असताना पण पिण्याचं पाणी टँकर चालू होतो दुसरी पिढी आली तरी सुद्धा पिण्याचं पाणी टँकर नव्हतं पण आज अशी परिस्थिती आहे की आज सुजलाम सुपलाम आपण त्या ठिकाणी होतोय आज खानापूर तालुक्यामध्ये आता थोडं द्राक्षाचं क्षेत्र कमी होतंय उसाचं क्षेत्र इतकं प्रचंड मोठं होतंय एका एका आता बाळवणीच्या सोसायटीमध्ये किती पैसे जमा होतात उसाचे मोहिते साहेब वीस पंचवीस कोटी रुपये होतात का सहज वीस पंचवीस कोटी रुपये एका गावामध्ये सोसायटीत जमा होतो उसाचे अशी अशी सगळ्या गावामध्ये इतकं प्रचंड काम आहे आमच्या आठपाडी तालुक्यामध्ये उसाचं क्षेत्र कमी आहे पण डाळिंब आणि आंबा कल्पना आपण करू शकत नाही पण आठपाडी तालुक्यामध्ये जवळपास पंधराशे हे हेक्टरच्या वर आंब्याची लागवड झाली पण ते का म्हणजे आंबा परत कोकणात जाणावा असं काय अपेक्षित नाही आठपाडीतरी सुद्धा आंबा आपण खाऊ शकतो हा म्हणजे ही किमया या पाण्यामध्ये होती आणि आज समोर बसलेला सगळा शेतकरी ह्या तालुक्यातल्या सगळा शेतकरी मतदारसंघातला सगळा शेतकरी आज वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी नवीन नवीन काय आपल्याला आज जी कृषी सेवा केंद्राची दुकान आहेत त्याच्यामध्ये अनेक मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला आहे आज रोजगार मागणारे आपली लोक आज उत्तर प्रदेशची कामगार आपल्याकडे आहेत बिहारचे कामगार आपल्याकडे आहेत नाशिकचे कामगार आपल्याकडे आहेत तुम्हाला पटणार नाही दरवर्षी शेतीच्या कामासाठी आपल्याकडे येणाऱ्या मजुरांचा आकडा हा पस्तीस हजारांचा आहे पस्तीस हजार हा शासनाकडे रजिस्टर नोंद असलेला आकडा आहे की जवळपास पस्तीस हजार कर्म कामगार आपल्याला बाहेरच्या राज्यातून आपल्या तालुक्यामध्ये कामाला येत आहेत रोज काहीतरी नवीन प्रयोग चालू आहे आमच्या वडिलांनी आम्हाला प्रयोग करायला शिकवला होता आमच्या द्राक्ष बागेवरती आम्ही आच्छादन मांडून बघितलो होतं आता बाग काय सगळंच म्हणजे मी काय खोटं बोलणारा माणूस नाही आई माझी बाग बघायची आपल्याला त्यातलं गण म पण कळत नाही मी मळ्यात फक्त जेवायला जायचो कधी जेवण असली तेवढंच जेवायला लावायचो आई गेल्यानंतर दुर्दैवानं आम्हाला ती बाग काढावी लागली कारण बघायला माणूस नाही आता तुम्ही सर्वांनी जी जबाबदारी दिल्या ती जबाबदारी एवढी मोठी आहे की आता मी कुठं बाहेर लक्ष देऊ शकतो अशी माझी परिस्थिती नाही पण भाऊंचे काही गुण आमच्याच सगळ्यांच्यातच आहेत म्हणजे आमच्या चुलत्यांच्यात आहेत माझ्या भावांच्यात सगळ्यांच्यात आहेत आज आम्ही सांगू दे का आम्ही जिथं बाग काढले पंत काका तिथं आम्ही नारळ लावते चार हजार नारळ आम्ही आम आज आणला आहे आता हा प्रयोगच आहे आमच्यावरती म्हणजे उंदरावरती जसा पहिला प्रयोग होतो तसं मतदारसंघातल्या सगळ्या शेतीचा प्रयोग आम्ही भाऊबाने करायला ठरवला आहे आम्ही आज नारळाची झाडं आणलीत नारळाची झाडं लावली की त्याच्यामध्ये आम्ही रक्तचंदन लावणार आहे आता येणार न येणार हा पुढचा विषय आहे पण आपल्या यश अपयशाचा जर फायदा ह्या समोरच्या माणसांना झाला तर निश्चितपणे त्याचा फायदा चांगला होईल फक्त मी आमच्या दादा अण्णांचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय कॅल्क्युलेशन करत बसतात मी अजून लावायचे आहेत नारळ जाडे आप शेतकऱ्याचा दोष आहे हा नाही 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 फक्त मी त्यांना सांगितलं की शेती असू द्या किंवा कुठलाही व्यवसाय असू द्या गुणाकार कधी करत जाऊ नका चार अधिक चार करा आठ होण्याची शक्यता आहे चार गोंधिले चार सोळा होण्याची शक्यता आहे ऐक नाही मला माहीत नाही अण्णांना मी कायम सांगितले पण हे नवे प्रयोग निश्चितपणे आपल्या भागामध्ये व्हायला पाहिजेत आपल्या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती डाळिंब द्राक्षे हे एक्सपोर्ट होत असतात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला माझा शब्द होता की एक्सपोर्ट करत असताना जे सर्टिफिकेशन आपल्याला घ्यावं लागतं ह्याच्यामध्ये किती रेसिड्यू आहे ते रेसिड्यू तपासण्याची प्रयोगशाळा आपण आपल्या कुंडल रोडला जी कृषी विभागाची जागा आहे त्या ठिकाणी आपण मला असं वाटतं महिन्या दीड महिन्यामध्ये मला त्याला पाशासकी मान्यता अपेक्षित आहे ती मिळाल्यानंतर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी काम करू देवघाटवरती द्राक्ष संशोधन केंद्र उभं राहावं यासाठी आपला या त्या ठिकाणी प्रयत्न आहे शासनानं परवा दिवशी जागेची पाहणी त्या ठिकाणी करून गेलेले आहेत आणि आटपाडीमध्ये डाळिंब संशोधन केंद्र उभं राहावं याहीसाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय निश्चितपणे ह्या भागातला शेतकरी सुधराम सुपलाम हवा यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये एकत्रितपणे प्रयत्न करूया माननीय उद्योग मंत्री महोदयांच्या बरोबर माझी दोन वेळा मिटिंग झाली दोन राष्ट्रीय महामार्ग पंत काका का एक कराड विजापूर गेलाय आपला आता दहिवडीपासून विट्यापर्यंत आणि विट्यापासून परत सांगली मिरज संकेश्वरपर्यंत रोडचं काम त्या का ठिकाणी चालू झालंय ग्रीनफील्ड नावाचं एक राष्ट्रीय महामार्ग आपल्या हद्दीवरून आपल्या माऊली रेवणगाव ह्या भागातून आपल्याला पुणे बेंगलोरसाठी जो नवा मार्ग होतोय तो मार्ग त्या ठिकाणी लवकर काम सुरू होण्याची शक्यता आहे आपला तालुका राष्ट्रीय महामार्गाच्या जाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने येतोय मी माननीय उद्योगमंत्री मोदीने विनंती केली की आता पंत तुम्हाला जी अपेक्षित आहे की काहीतरी वेगळं करून दाखवावं उद्योगांची उभारणी आपल्या मतदारसंघामध्ये झाली पाहिजे त्यात कृषीपूरक उद्योग व्हावेत ह्यासाठी निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करण्याचं अभिवचन तुम्हाला या निमित्तानं मी शंभर टक्के देतो फारसं वेळ घेणार नाही पण मी अनिल भाऊंच्या कुटुंबातला सदस्य म्हणून मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींचं समोर बसलेल्या सगळ्या सभासदांचं मी मनापासून तुमचा खूप खूप धन्यवाद आहे कारण भाऊंच्या पश्चात तुम्ही आज भाऊंचं नाव खरेदी विक्री संघाला त्या ठिकाणी देत आहे सगळ्यांच्या संमतीने देताय त्या पाठीमागं तुमच्या भावना अशा आहेत की भाऊंचं तेवढं काम होतं कर्तृत्व होतं त्याहीपेक्षा तुम्ही चाळीस वर्ष हे बाबर कुटुंबीय अनिल भाऊंचं कुटुंब उभा करण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप मोठा मौलाचं त्या ठिकाणी काम आहे आणि तुमचं दुसरा आभार ह्याच गोष्टीचं म्हणायचं आहे की आयुष्यात तुमच्या सर्वांचे उपकार आमचं कुटुंब कधीच फोडू शकणार नाही कारण एखाद्या कुटुंबातला कर्ता पुरुष गेल्यानंतर ते कुटुंब अडचणीत असताना तुम्ही माझ्या पाठिंबाची शक्ती उभा केली मला असं वाटतं की राज्यामध्ये इतर कुठल्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं प्रेम नेत्याच्या पश्चात नेत्याच्या मुलाला देणारी पार्टी कुठंही नाही ते प्रेम तुम्ही सर्वांनी दिलं आहे तुमचा आशीर्वाद ही माझ्यासाठी खूप मोठी शक्ती आहे कारण ह्या दुःखातनं सावरण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि तुम्ही आज माझ्याबरोबर आहात ह्या एकाच कारणामुळं मी ह्या दुःखातून सावरलोय आणि एवढ्या मोठ्या संकटाला आपण त्या ठिकाणी सामोरं गेलोय तुम्ही जो आशीर्वाद मला दिलाय तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने विधानसभेची निवडणूक आपण खूप मोठ्या फरकानं जिंकले ज्या दिवशी जिंकले त्या दिवसापासून आजपर्यंत कसलंही माझं व्यक्तिगत काम न करता चोवीस तास फक्त ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करण्याची भूमिका घेतोय ज्या ज्या वेळेला संधी मिळाली मला असं वाटतं पण का पहिल्यांदा मी विधानसभेत गेलो आहे तरीही ज्या ज्या वेळेला मला संधी मिळाली त्या प्रत्येक वेळेला विधानसभेमध्ये मी मतदारसंघाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे जे काम भाऊ करत होते त्या पद्धतीनंच काम करण्याचं वसा त्या ठिकाणी घेऊन काम आहे तुम्ही जे आशीर्वाद दिला आहे जी शक्ती दिली आहे त्या शक्तीचं रूपांतर इथून पुढच्या काळामध्ये ह्या मतदारसंघाच्या विकासासाठीच होईल हे अभिवचन तुम्हाला मी या निमित्तानं देतो तुम्ही सर्वांनी ह्या संघावरती जो विश्वास ठेवला आज या संघाला भाऊंचं नाव दिलं आहे इथून पुढच्या काळामध्ये तेवढंच प्रेम तेवढंच विश्वास तुमचं या संघावरती राहावं अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करून मी थांबतो पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध तसेच गर्भसंस्कार वर्ग योग वर्ग सुवर्ण प्राशन फिजिओथेरपी आणि अॅक्युपंक्चर सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा जिओ मराठी ते